जय काडसिद्ध. आत्ताच मी श्री अमरकोश हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, कळलं की नाही? आणि त्या पुस्तकामध्ये मी काय केलेलं आहे बघा. हा पहिलाच जो आहे ना, इथे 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 मी श्लोक लिहिला आहे बघा. महाराजांचा फोटो आहे आणि इथे श्लोक आहे. आता ह्या श्लोकामध्ये काय म्हटलंय? नमामि सद्गुरुं शांतम प्रत्यक्षं शिवरूपिणं शिरसा योगपीठस्थं मुक्ती कामार्थ सिद्धये. लक्षात ठेवा, एकदा आपण सद्गुरू भगवंताला शरण गेलो की आता आपल्याला देव कोण? देव तोच सद्गुरू आणि सद्गुरू तोची देव. म्हणजे आता आपल्यासाठी देव एकच. देव म्हणजे द्यू, द्यू म्हणजे प्रकाश, जो स्वयंप्रकाशित आहे तो देव. आणि आपल्या दृष्टीने देव कोण? सद्गुरू भावना भगवान हेच आपल्या दृष्टीने देव असतात. म्हणून मी काय इथे म्हटलंय बघा, नमामि सद्गुरुम, सद्गुरूंना मी नमस्कार करतो. हे कसे आहेत? शांत झालेले आहेत, शांत झालेले आहेत. आणि प्रत्यक्षम शिवरूपिणम, शिवरूपच आहेत ते, साक्षात शिव जे आहेत. महाराज म्हणायचे की नाही, महाराजांनी बघा तिथे कोल्हापूरला सिद्धगिरी मठावर महाराजांनी शिवाल म्हणजे शिवशंकराची मूर्ती तयार केली. एक दिवशी काय झालं, आम्ही तिथे उभे होतो, महाराज आले, मला म्हणे, सगळ्यांना म्हणाले, सांगा शंकर कोणाचं ध्यान करतो? बघा काय महाराज म्हणतात, शंकर कोणाचं ध्यान करतो? अरे माझं ध्यान करतो सांगता आलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे काय झालं, प्रत्यक्ष शिवरूपिणम. सद्गुरू कोणच? सद्गुरू हे साक्षात शिवरूपच आहेत. आणि ते ध्यान कोणाचे करतात? स्वतःचं ध्यान करतात, स्वतःचं ध्यान करतात. कळलं की नाही? म्हणून प्रत्यक्षम शिवरूपिणम आणि शिरसा योगपीठस्थम. आणि हे योगपीठावर आरूढ झालेले आहेत, आरूढ झालेले आहेत. योग म्हणजे युज युज्यती, जोडलं जाणं. म्हणजे ते चिन्मय परमेश्वर परमात्माशी ते कायमचे जोडले गेलेलेच आहेत, त्यांच्यापासून वेगळे नाहीतच आहेत ते. कळलं की नाही? म्हणजे ते योगपीठावरच आरूढ झालेले आहेत. कळलं की नाही? आणि म्हणून म्हटलं योगपीठावर आरूढ झालेले ते. आणि कशासाठी? मुक्ती कामार्थ सिद्ध ये. आता मुक्ती मुक्ती म्हणजे काय? कोणी बांधले आपल्याला? आपण मुक्तच आहोत की. कळलं की नाही? पण मग आपण सद्गुरू भगवंताला जेव्हा प्रार्थना करतो, प्रार्थना करावी लागते ना, प्रार्थनेमध्ये फार मोठं सामर्थ्य असतं बघा. म्हणून आपण काय सांगतो सद्गुरू भगवंताला? सद्गुरू भगवंता, तुम्ही जसा मुक्ततेचा आनंद अनुभवता तोच आनंद मला मिळाला पाहिजे. आत्ता मध्यंतरी मी गोपेश्वरला जेव्हा स्वामींबरोबर बसलो होतो, कळलं ना, मी स्वामींना नमस्कार केला, स्वामींच्या मठात पायावरून मी हात फिरवलो आणि स्वामींना मी सांगितलं, स्वामी म्हटलं बघा, तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तोच आनंद मला पाहिजे. म्हणजे तुम्ही कसं मुक्त स्थितीमध्ये आहात, कळलं ना, तोच आनंद मला प्राप्त व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मला काय करायला पाहिजे ते सांगा. कळलं की नाही? स्वामी मला म्हणाले, आप जहां हो सही हो, चलते रहो. बस. <laughs> म्हणून मी आपला चालत राहिलेलं आहे स्वामींच्या आदेशाप्रमाणे. कळलं की नाही? आणि मी आत्ता सांगितलं ना, हे अमरकोशामधलं हे हे जे आहे ना, हे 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 बघा ना, हे जे आहे ना, नमामि सद्गुरुम शांतम प्रत्यक्षम शिवरूपिणम शिरसा योगपीठस्थ मुक्ती कामार्थ सिद्धये. हे काय? तुम्ही मुक्तच आहात महाराज. कारण महाराजांना मी पाहिलं, इतक्या वर्ष पाहिलंय मी, आणि महाराजांचा जो भाव असायचा, भाव असायचा. अहो, एक दिवशी तर मजा झाली माहिती, ते डॉक्टर म्हणायला लागले, हल्ली महाराज म्हणे असंबद्ध बोलतात म्हणे, त्यांना म्हणे न्यूरोलॉजिस्टला दाखवायला पाहिजे. कळलं की नाही? अहो, महाराजांची भावावस्था त्यांना कुठे कळणार डॉक्टर लोकांना, कारण डॉक्टर हे फक्त शरीरच बघणार ना हो. कळलं की नाही? त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, मन कुठल्या स्थितीमध्ये आहे, त्यांची भावावस्था काय आहे, तू काय कळणार डॉक्टर लोकांना? कळलं की नाही? आपलं सुदैव, आपण महाराजांची भावावस्था अनेक वेळा पाहिलेली आहे. महाराज त्यांच्या भावामध्ये कसे दंग असायचे, कसे दंग असायचे, कसे दंग असायचे, हे आपण पाहिलेलं आहे. कळलं की नाही? आणि खास म्हणजे कळलं की नाही, गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेच्या महत्वाच्या दिवशी मला या सगळ्या गोष्टी आठवतात, महाराजांच्या सगळ्या गोष्टी आठवतात. कळलं की नाही? बस. म्हणून म्हटलंय की ते जसे मुक्त होते, आम्ही मुक्तच आहोत. महाराज म्हणायचे, अरे तुम्हाला कोणी बांधले, तुम्ही मुक्तच आहात. फक्त हे अनुसंधान ठेवा, अनुसंधान ठेवा आणि या मार्गाने चालत राहा. जय Kadsiddha, जय Kadsiddha.